कसं
10-20 माणसाचा स्वयंपाक केला तरी 100-200 माणसं पुरायची.
इथं स्वयंपाक व्हायचा, याच ठिकाणी स्वयंपाक व्हायचा समजा.
म्हणजे या वडाच्या झाडाखाली स्वयंपाक व्हायचा.
हो, स्वयंपाक व्हायचा, संपायचाच नाही ते स्वयंपाक.
की हां
सव्वा खंडीची पुरी, पुरी भाजी आणि शिरा.
हां,
तर अंदाजे 6 ते 7 खेडे जेवून गेले तरी संपली नव्हती. मग न्या म्हणून न्यायची सांगली तर नेली, जवळपासचे जमले तेवढ्या माणसाने न्यायची तेवढी पुरी व न्यायची तेवढी नेली.
म्हणजे एवढा स्वयंपाक पुरला होता.
हां हां, उरला होता.
म्हणजे या ठिकाणी
ढग असा डोसके इतका ढग होता म्हणले बापू.
हां,
6 खेडे 7 खेडे जेवू नये पण.
6 खेडे 7 खेडे जेवून पण इथं म्हणजे जसाल तशी रास होती स्वयंपाकाची.
हां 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 हां.
नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. निसर्गाच्या सानिध्यात हिरव्यागार झाडाच्या छायेत एक झाड आहे, ज्याची कथा 400 वर्षापूर्वी सुरू झाली. हा आहे अन्नपूर्णा वटवृक्ष, एक चमत्कारिक वडाचे झाड, जिथे अन्न कधीच कमी पडत नाही अशी श्रद्धा आहे.
चांगलं किती सांगायला.
या वडाच्या झाडाखाली अनेक वर्षापासून पंक्ती बसतात. 10 माणसाचा स्वयंपाक केला तरी 100 माणसं पोटभर जेवतात, पण अन्न कधी संपत नाही. लोक म्हणतात या झाडाखाली जे काही अन्न तयार होतं त्यात अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असतो.
गाव आंबाळा.
पहिले पहिले नाव सांगा महाराज.
पहिले मारुती गणपती पवार.
मारुती गणपती पवार.
पवार पुजारी म्हणतात.
म्हणजे या ठिकाणी तुम्ही पुजारी आहात.
हो.
तर तुम्ही किती वर्षापासून या मंदिरावर पुजारी आहात?
18 वर्ष झाले.
तुम्हाला 18 वर्ष व्हाले. आणि तुमचे बाबाही या ठिकाणी?
आमचे वडील 12 वर्ष होते.
तुमचे वडील 12 वर्ष होते.
88पर्यंत.
बरं, तर मग तुमच्या वडिलांना, तुमच्या पूर्वजांनी या वडाविषयी काही माहिती सांगितली का महाराज?
ते सिद्धीचेच सांगते, दुसरं काही नाही.
हो, नेमकी काय या वडाला काय म्हणतात नेमकं?
अन्नपूर्णा वडच म्हणतात.
या वडाला अन्नपूर्णा वड म्हणतात. आणि या वडाखाली स्वयंपाक नेमका आता प्रत्येक पंक्तीचा, जसं काकानं सांगितलं की प्रत्येक शनिवारी इथंच स्वयंपाक करायचे, त्याचं नेमकं मूळ कारण काय आहे काकासाहेब की इथं स्वयंपाक करायचे?
हो, होत होते ना ते. कमी स्वयंपाक केला तरी माणसं जास्तीत जास्त जेवायचे.
म्हणजे स्वयंपाक या ठिकाणी केल्याच्या नंतर माणसं किती आले तरी अन्न कमी पडायचे नाही.
लई राहिले 2 मिनिटं जाऊन मानव पाणी टाकायचं.
पडायचं नाही.
ओके, धन्यवाद काकासाहेब.
10-20 माणसाचा स्वयंपाक केला तरी 100-200 माणसं पुरायची.
10-20 माणसाचा स्वयंपाक केला तरी 100 माणसं जेवायचे.
100ही माणसं जेवायची.
म्हणजे या जागेचं असं वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्ये.
या ठिकाणी संत कैकाडी महाराज आणि संत गाडगेबाबा यांनी प्रवचन आणि कीर्तन केल्याचे येथील वयोवृद्ध लोक सांगतात. त्यांच्या पवित्र वाणीतून या जागेला एक दिव्यता प्राप्त झाली आहे. काकासाहेब, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा.
प्रभाकर भगाजी पवार, राहणार आंबाळा, तालुका हदगाव, जिल्हा Nanded.
काका, तुम्ही या जाग्यावर हे जे देवस्थान आहे या ठिकाणी तुम्ही किती वर्षापासून येता काका?
हो. 55 म्हणजे 52 पासून येतो.
म्हणजे इसवी सन 1952 पासून तुम्ही या ठिकाणी येता.
हो.
बरं, या ठिकाणी संत गाडगेबाबा इथं आले होते म्हण, तर नेमकं कोण्या ठिकाणी आले होते आणि त्याच्याविषयी तुम्हाला काय काय माहीत आहे काका?
हो. नुसता आलेले माहीत आहे त्याचं का आम्ही कीर्तन तेवढं काय ऐकलं नाही. आपला पळापळी येते याच्या जाग्यावर होतं, या ऑफिसमध्ये.
म्हणजे इथे एक खाली जागा होती ना?
खाली जागा होती, येन 2 वर्ष झाले बांधले.
2 वर्ष झाले बांधलं.
हो, मोकळी होती जागा ही.
म्हणजे या ठिकाणी आले होते समजा.
हो, आणि इथं स्वयंपाक व्हायचा, याच ठिकाणी स्वयंपाक व्हायचा समजा.
म्हणजे या वडाच्या झाडाखाली स्वयंपाक व्हायचा.
हो, स्वयंपाक व्हायचा, संपायचाच नाही ते स्वयंपाक.
म्हणजे या वडाच्या झाडाचे काही वैशिष्ट्य असं काकासाहेब सांगता येईल का तुम्हाला? म्हणजे नेमकं इथं स्वयंपाक कशासाठी करायचे लोक या?
यात्रेसाठी करायचे. दर शनिवारी रोट व्हायची.
तर शनिवारी रोट व्हायचे.
दर शनिवारी रोटाचे माणसं खूप यायचे परगावचे.
स्वयंपाक राहायचे लोकांचे.
अलग अलग गावचे अलग अलग.
अलग अलग गावचे अलग अलग स्वयंपाक व्हायचे.
अन्नपूर्णा पूर्ण.
पोळ्या, पुरणपोळ्याचे.
हां, काय काय व्हायचे इथं?
हो. पुरणपोळ्याचे स्वयंपाक होऊन माणसं जेवायला यायची.
पुरणपोळ्याचे स्वयंपाक करायचे.
हो.
तेव्हा तुम्ही किती वर्षाचे असाल अंदाजे?
पाच
9 10.
9-10 वर्षाचे?
हो, नाही, वरी असेल.
9, 10, 11, 12 वर्षाचे असाल.
हो हो.
42ला ते आलते, त्याच्या अगोदरचे.
म्हणजे
म्हणजे 5,
12 वर्ष, 10-12 वर्ष.
हो, 12 वर्षाचे.
तर तुम्ही या ठिकाणी गाडगेबाबा आले होते तेव्हा तुम्ही आले होते का इथं?
हो.
इथं आले होते
हो.
पाहिलं त्याला, पाहिलं.
म्हणजे तुम्ही बघितलं त्यांना?
बघितलं बघितलं.
तेव्हा जेवायला काही म्हणजे रोट वगैरे केला होता का, प्रसाद वगैरे?
नाही नाही, यात्रा होती, यात्रेच्या निमित्तानं आले ते
हो, ते आले तर.
पुरी भाजी.
जे याची बार्शीची.
यात मग प्रसाद वगैरे काय केला असेल ना
पुरी भाजी.
हो ना, म्हणजे तर होत गेले पण का सगळी लोक जेवत गेले.
कीर्तन झाले काय? हा,
काय होत गेलं पुरी भाजी.
पंक्ती व्हायच्या मोठमोठ्याल्या.
बरं. निसर्गरम्य वातावरण, वडाच्या झाडाची विशाल फांदी आणि श्रद्धेने भरलेले लोक. ही जागा फक्त एक ठिकाण नाही, तर ती आहे भक्ती, विश्वास आणि समाधानाचं प्रतीक. अन्नपूर्णा वटवृक्ष आपल्याला शिकवतोय, दान केलं तर कधीही कमी पडत नाही. जो वाटतो त्याच्याकडे नेहमी भरभराट असते. अशी आहे या वटवृक्षाची कथा, अशी आहे श्रद्धेची ताकद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.